Daksh police times, police आणि जनतेतील दुवा.
अनिताताई इंगळे हे आलेले आहेत, हे आपले मनोगत व्यक्त करतील. ताई, दोन शब्द आजच्या दिवशी.
सुरुवातीला मी दक्ष पोलीस टाईमचे आभार मानते की ते आमच्या वर्धमान ज्वेलर्ससाठी बाईट घ्यायला आलेत.
दक्ष
त्यामुळं प्रथमतः तुमच्या सर्व टीमचे मी आभार मानते. सचोटी आणि खरेपणा ह्याच्या आधारावरती आपलं वर्धमान ज्वेलर्स चालतं. वर्धमान ज्वेलर्स जेव्हापासून आपल्या ह्या कॉर्नर इंगळे कॉर्नरवरती आलं तेव्हापासून आमच्या ह्या कॉर्नरचा चेहरा मोहराच बदलला आहे आणि एक छान अशी विश्वासाची परंपरा ही आमच्या भागात चालू झाली आहे. आणि खात्रीशीर म्हणजे मांगल्याच्या प्रकाशाने उजळतो देवाचा गाभारा, मांगल्याच्या प्रकाशाने उजळतो देवाचा गाभारा. आणि वर्धमान ज्वेलर्सच्यामुळे लाभो माझ्या लोकांना सोन्याचा फुलोरा, सोन्याचा फुलोरा, एवढंच आजच्या दिनी म्हणेल. आणि आम्हाला 7 वर्ष वर्धमान ज्वेलर्सला पूर्ण झाली आहेत. तर मुथा फॅमिली असेल आणि आमचा सगळा स्टाफ असेल, खरोखरच पारदर्शक व्यवहार ही ह्या धंद्यातली त्यांची सचोटी आहे आणि त्याच आधारावरती त्यांनी ही गेली 7 वर्ष ही पूर्ण केली आहेत. 8व्या वर्षात पदार्पण केलं आहे. त्यामुळं आमच्या ह्या दुकानाला मी खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि लवकरच ह्याच्या अनेक शाखा तयार होऊ देत असे शुभाशीर्वाद आजच्या दिनी देते. आणि आज त्यांनी आमच्या महिलांच्या जीवनात तिळाची स्निग्धता आणि गुळाचा गोडवा हा होम मिनिस्टरच्या माध्यमातून ठेवला आहे. त्यामुळं माझ्या महिला भगिनी इतक्या खुश आहेत, त्यामुळं त्यांचे मानावे तितके उपकार कमीच आहेत. त्यामुळं पुन्हा एकदा आम्ही तुमच्या ऋणात राहू, तुमच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न करणार नाही. सोनं उधळण्याचे दिवस राहिले नाहीत, पण सोन्यासारखी माणसं आमच्या जीवनात आहेत आणि हे आम्ही आमचं भाग्य समजतो. त्यामुळं वर्धमान ज्वेलर्सला मी खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि असेच उत्तरोत्तर त्यांची प्रगती होऊ देत. आणि आपण जी भिशी योजना चालू करतो आहे त्या भिशी योजनेत अनेक महिला सहभागी होऊ देत अशी सदिच्छा व्यक्त करते आणि वर्धमान ज्वेलर्सला खूप साऱ्या शुभेच्छा देते.
टाळ्या वाजल्या पाहिजे. टाळ्या कंटिन्यू वाजवायच्या. महिला मंडळ, टाळ्या वाजवा. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जोरात जय श्रीराम.
श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. दिव्याला दिवा जोडत गेलं की सुंदर दीपमाळ तयार होते. दिव्याला दिवा जोडत गेलं की सुंदर दीपमाळ तयार होते. त्याचप्रमाणे फुलाला फूल गुंफत गेलं की सुंदर हार तयार होतो. आणि ह्या सुंदर पुष्पहार ज्या प्रमाणे तयार होतो, तसंच माणसाला माणसं जोडत गेलं की माणुसकीचं, आपलेपणाचं, अगत्याचं, जिव्हाळ्याचं, प्रेमाचं असं एक नातं तयार होतं. आणि त्या नात्याच्या अनुषंगानं आपल्या मुथ्था परिवारानं म्हणजेच वर्धमान ज्वेलर्स यांनी आपल्याला हे आग्रहाचं, प्रेमाचं, जिव्हाळ्याचं, अगत्याचं असं निमंत्रण दिलेलं आणि त्या निमंत्रणाचा मान राखून आपण ह्या तिळगुळ समारंभासाठी आणि खास करून पूजाच्या ह्या पैठणीच्या कार्यक्रमासाठी, होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी त्यांनी आपल्याला जे निमंत्रण दिलं होतं त्याचा स्वीकार करून तुम्ही सगळ्या जणी अगदी वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल माझ्या माता भगिनींचे मी आभार मानते आणि तुमच्या सर्वांची माफी मागते की इतक्या सुंदर कार्यक्रमाला इतरही कार्यक्रम असल्यामुळे मी उशिरा पोहोचले, त्यामुळं माझ्या माता भगिनींची पहिल्यांदा मी माफी मागते. आणि Daksh Police Times यांची सगळी टीम आज आपल्या वर्धमान ज्वेलर्सची ॲड करण्यासाठी इथं उपस्थित आहे, त्यांचेही मी आभार मानते. त्यांनाही इंस्टाग्रामला फॉलो करत जा, एवढंच सांगते. आणि आज हा वर्धमान ज्वेलर्सचा कार्यक्रम म्हणजे 7 वर्ष पूर्ण करून आपण 8व्या वर्षात पदार्पण केलं आहे. तर हे म्हणजे सचोटी आणि हातोटी ही म्हणता येईल की 7 वर्ष ह्यांनी हा आपला परिसर सोन्यामय केला आहे. म्हणजे सोनं उधळण्याचे दिवस राहिले नाही, पण ही सोन्यासारखी माणसं आपल्या जीवनात आहे आणि हे आपण आपलं भाग्य समजतो. कारण की गेले 7 वर्ष दरवर्षीच म्हणजे तिळाची स्निग्धता आणि गुळाचा गोडवा आणि वस्तुरूपी काहीतरी हे दरवर्षी 7 वर्ष झाली गेली की ते आपल्यासाठी कार्यक्रम घेत आहेत. आणि मागच्या वर्षीपासून खेळ पैठणीचा चालू केला आहे. म्हणजे हा परिवार सामाजिक बांधिलकी काय तेही माझा हा परिवार जपतोय. त्यामुळं प्रथमतः आपल्या मुठ्ठा परिवारासाठी एक जोरदार टाळ्या वाजवा की ज्यांनी माझ्या भगिनींच्या जीवनात आनंदाचा एक क्षण, म्हणजे रोजच्या धक्काधक्कीच्या जीवनात असा फुरसतीचा वेळ असं माझ्या भगिनींना मिळतच नाही. म्हणजे सोनं खरेदी करायला आलं तरी नाही नाही मला लगेच जायचं, लगेच दाखवा दादा, म्हणजे इतकी घाई त्यांना असते. आणि त्यांच्या जीवनात हा फुरसतीची वेळ आणि हा सुंदर कार्यक्रम पूजाच्या संगतीत त्यांनी केला आहे. खरोखरच त्यांचे मानावे तेवढे आपल्या सर्वांच्या वतीनं उपकार कमीच आहेत. त्यामुळं कायमच तुम्हाला गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, भीष्माचं वचन, हनुमानाची ताकद, कुबेराचं धन आणि कायम दादा हे 7 वर्ष जसं निरागस मन ठेवलंय तसं इथूनही पुढे निरागस मन ठेवा, जेणेकरून सोनं उधळण्याचे दिवस राहिले नाही तरी सोन्यासारखी माणसं आम्ही जे म्हणतो ही सोन्यासारखी माणसं आमच्या माता भगिनींना सोनं कमी म्हणजे हप्त्या हप्त्यानं कधी म्हणजे भिशी योजना चालू करा आणि ती केलेलीच आहे आपली. त्यामुळं कायमच त्यांच्याकडून आपल्याला काही ना काही लाभ मिळतच राहणार आहे. आणि गेली 7 वर्ष हा लाभ आपण घेतोयच आहे. पण ज्या भगिनींनी भिशी योजना आपली चालू केली नसेल त्यांनी आजच्या दिवसापासून संकल्प करा आणि भिशी योजना ज्यांना चालू करायची आहे त्यांनी दादांशी संपर्क साधा, एवढा आजच्या दिनी सांगते. आणि खरोखरच आज हा इतका सुंदर कार्यक्रम म्हणजे वर्णन करावं तेवढं थोडंच आहे, कारण दृष्टिक्षेपात येत नाही येत इतक्या प्रचंड प्रमाणात महिला माझ्या इथं बसल्यात आणि ह्या महिलांचा हसू, त्यांचं समाधान आणि हाच आपला विश्वास आहे. आणि त्या विश्वासाच्या जोरावरती तुम्हाला वर्धमान ज्वेलर्सला माझ्या माता भगिनींच्या सगळ्यांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा दादा. मांगल्याच्या प्रकाशाने उजळतो देवाचा गाभारा, मांगल्याच्या प्रकाशाने उजळतो देवाचा गाभारा. फुलं वर्धमान ज्वेलर्सच्या सानिध्यात आपल्या सगळ्यांच्या जीवनात सुवर्णाचा फुलोरा, सुवर्णाचा फुलोरा. पुन्हा एकदा सगळ्या माझ्या माता भगिनींचे मी आभार मानते की तुम्ही वेळात वेळ काढून ह्या खेळ रंगला पैठणीच्या कार्यक्रमात पूजा काळभोर बरोबर सामील झालाय आणि नक्कीच तुम्ही आनंद लुटत असाल, कारण पूजाचे कार्यक्रम सुद्धा सुंदरच असतात. त्यामुळं पूजाला सुद्धा तिच्या भावी जीवनासाठी शुभेच्छा देते. आमच्या दक्ष पोलीस टाईमला सुद्धा त्यांच्या या कार्यासाठी शुभेच्छा देते आणि आमच्या वर्धमान ज्वेलर्सला तर कायमच आमच्याकडून शुभेच्छा आहेत. त्यामुळं पुन्हा एकदा हा कार्यक्रम चालू करावा अशी मी पूजाला विनंती करते. आणि वर्धमान ज्वेलर्स तुमची कायमच भरभराट हो आणि तुमच्या या भरभराटीचा कुठेतरी लाभ माझ्या
दक्ष पोलीस टाइम पुणे टीमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
Like, comment, and subscribe.